मी मागच्या तेवीस वर्षापासून लातूरमध्ये आर सी सी केमिस्ट्री नावाने विद्यार्थी म्हणून शिकत आहे, शिकवत आहे. यावर्षी मिरॅकल रिझल्ट आहे, कारण म्हणजे नीटमध्ये असा रिझल्ट लातूरमध्ये कधीच इतिहासात लागला नाही. असा जबरदस्त रिझल्ट यावर्षी लागलेला आहे. पूर्ण आर सी सी इतिहासामध्ये, पूर्ण महाराष्ट्र इतिहासामध्ये आज महा महाराष्ट्रामध्ये टॉप रिझल्ट त्यांना आर सी सी असा एकमेव क्लास आहे. जवळपास सातशे सोळा मार्क घेऊन जो गुणवंत विद्यार्थी रितेश, त्याचे पालक पालक पण सोबत आहेत. आदरणीय स- अ, यांनी खूप मेहनत केली. या विद्यार्थ्याला फक्त रिपीटरमध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये पाच दोनशे चौवेचाळीस गुण होते आणि त्याला यावर सातशे सोळा गुण आहेत. सातशे दहा, सातशे अम, पंधरा, सातशेपेक्षा जास्त गुण घेणारे तेरा गुणवंत विद्यार्थी आहेत. अबोव्ह सिक्स हंड्रेड जवळपास सहाशे ब्याऐंशी विद्यार्थी आतापर्यंत आहेत. आणखी रिझल्ट कलेक्शन चालू आहे. केमिस्ट्रीमध्ये आउट ऑफ घेणार घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. फिजिक्समध्ये गुण घेणारे आउट ऑफ घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. बायोलॉजीमध्ये आउट ऑफ गुण घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीला आणि आम्ही आर सी सीनी प्रमाणित करून त्या प्रय- प्रयत्नाला. अ, याच्यामागे पालकांचंही खूप, म्हणजे जे गुणवंत पालक आहेत, पालकांचं याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. खरंच आजचा दिवस म्हणजे जसं जीवनामध्ये माणूस एका दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, तो दिवस म्हणजे आमचा आजचा दिवस असतो. हा दिवस आम्ही वर्षभर जी मेहनत केली पूर्ण आर सी सी टीमनं, तर ते सेलिब्रेशन करण्याचा दिवस आहे. इतका मिरॅकल रिझल्ट आहे यावर्षी. खरंच याचं म्हणजे अ, शब्दात व्यक्त करू शकतो असा खूप आनंदी आहे मी सध्या. तो भारतामध्ये लातूर असा एकमेव, म्हणजे laturpattern असा एकमेव आर सी सी पॅटर्न की आम्ही एवढ्या कमी पैशामध्ये आणि आम्ही कमी फीसमध्ये एवढा टॉप रिझल्ट देत आहोत. अ, कोट्याचा रिझल्ट पॉईंट पर्सेंटमध्ये पण नाही आहे त्या संख्येच्या मानानं. इतका जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या लातूरमध्ये. आज असा एक मेडिकल कॉलेज नाही आहे ज्या कॉलेजला जवळपास forty percent student from R C C. म्हणजे मी पुण्याला गेलो होतो बी जे कॉलेजला, जवळपास मला मला त्रेचाळीस विद्यार्थी भेटले, सर आम्ही आर सी सी विद्यार्थी होतो. म्हणजे पुण्याला, म्हणजे खरंच अ, हे आपल्या लातूरची परंपरा आहे. आर सी सी मला इथं या आर सी लातूर पॅटर्नमध्ये शिकवायला संधी मिळते. मी माझं भाग्य समजतो का लातूरला खूप मोठा इतिहास आहे. मी तर माझं भाग्य समजतो मला इथं शिकवायला मिळतंय. मी सगळ्या एक एक सांगतो, ज्यांचे वडील ग- जे जे मा- माझ्यासारखे गरीब घरचे विद्यार्थी आहेत होते, आता शिक्षणा माझ्या जीवनात खूप मोठी प्रगती झाली. तर आपल्या जीवनात शिक्षणाशिवाय प्रगती अशक्य आहे. माणसानं फाटकी तुटके कपडे घाला, उपाशी झोपा चालेल, परंतु शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाशिवाय जीवनात प्रगती अशक्य आहे. शि- शिक्षणाशिवाय जीवनात माणूस मोठा होऊ शकत नाही, कितीही असू द्या. कुठल्याही जर डेव्हलपिंग कंट्रीचा आपण अभ्यास केला, तो देश जो पुढे जात असतो तो फक्त आणि फक्त शिक्षणामुळं. तर मला असं वाटते नक्कीच याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीला आणि मला म- भगवान पांडुरंग रेणुका मातेचा आशीर्वाद, कारण मागच्या तेवीस वर्षापासून जो विद्यार्थी महाराष्ट्र पहिला येतो, he belong to R C C. म्हणजे खरंच हे मुलांचं म्हणजे पांडुरंगाची कृपा आणि मुलांचे वि विश्वास, पालकांचा विश्वास. आम्ही नक्कीच पुढे असंच कार्य करू. विद्यार्थी जीवनाशी आम्ही कधी खेळणार नाही. शिक्षण हे पवित्र क्षेत्र आहे. शिक्षणात चांगलंच काम करायला पाहिजे, शिक्षकांनी चांगलंच वागलं पाहिजे. याच हेतूवर आम्ही नक्की काम करत राहूयात.
मी मागच्या वर्षी इतकं काही प्रिपरेशन केली नव्हती, पण मला असं म्हणजे वाटलं होतं की मी आता नीट निघू शकतं. मग नीट काढायची होती. मग माझ्या मावशी आहे, त्यांनी मला आर सी सजेस्ट केली. मग आता मी ट्रायल वगैरे करून पाहिलं, मला असे टीचर्स आणि जसे खूपच असं मस्त वाटलं. मग मी तिकडं प्रिपरेशन केली आणि यावर्षी मी खूपच अवघड हार्डवर्क केलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की यावर्षी मी रँक डिझर्व करतो. टीचर्स खूपच सपोर्टिव्ह असतात, म्हणजे असं आहे की वन ऑन वन इंटरॅक्शन पण देतात त्याच्यात. जर आपल्याला कोणता असा चॅप्टर असं वीक पडत असेल तर आपण त्यांच्याकडे जाऊन पण आपण म्हणू शकतो. मग ते असं चार पाच मुलं असे गोळा करतात ज्यांना ते टॉपिक वीक चाललंय, मग ते त्यांच्याशी एक्स्ट्रा क्लासेस पण घेतात त्यांच्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त, असे म्हणजे फ्री टाईमचे काढून असतात त्यांचे. मागच्या वर्षी नीटला मला टू फोर्टी फोर होते, यावर्षी मी सेवन वन सिक्स स्कोर केला आहे, म्हणजे ऑलमोस्ट ट्रिपल स्कोर झाला आहे. मला खरं वाटतंय म्हणजे आर सी सीनी खूप हेल्प केली असं माझी. मम्मी पप्पा खूप खुश झाले ते, पण पप्पा तर असे म्हणत होते की पप्पाला गॅरंटी होती की हा तर सातशे प्लस जाणारच आहे, म्हणून पप्पा इतके एक्सायटेड झाले नव्हते. माझी दीदी मला साठी खूप मोठी इन्स्पिरेशन होती, बा ती इंजिनियर आहे.
नाही, निश्चितच यामध्ये आर सी सीचं फार मोठं योगदान आहे. मुळात अकरावी बारावी ऑनलाईन, त्यावेळेस कोरोनाचा काळ होता आणि मग तो ऑनलाईन केलं त्यांनी. आणि तो म्हणे की त्याला आम्ही बोललो आहे की तू लातूरला आर सी सीमध्ये, तो म्हणला नाही, आर सी सीलाच आपण औरंग संभाजीनगरला आणू आणि मी असं काही रेकॉर्ड करल की आता जे लातूर सेंटर आहे आर सी सीचं ते उद्या संभाजीनगरला आपल्या इकडले मुलं त्याला प्रेफर करतील. कारण त्यांनी संभाजीनगरमध्ये त्याला आमची एकाच वर्षाची फीज आम्ही साठ हजार भरली, त्यातली अर्धी फीस तर त्या प्राध्यापकाकडून त्यांनी बक्षिसाच्या स्वरूपात वर्षभर परत पण भेटली. म्हणजे त्याच्या प्रत्येक जे ते वीकली टेस्ट होती त्या टेस्टला तो फर्स्ट सेकंड राहायचा, फर्स्ट राहायचा. आणि मला खात्री होती, त्याला मी सांगायचं की तू सेवन प्लस करशील. आर सी सी खरंच ते ते यांची जी ॲड आहे की डॉक्टर घडवणारा कारखाना आहे, तर तो खरंच डॉक्टरांचा कारखानाच आहे.
अ, आजचा दिवस खूप मेमोरेबल राहील. अ, आयुष्यात कधीच हा विसरणार नाही मी हा दिवस. खूपच ग्रँड सेलिब्रेशन आहे हे आणि अ, सरांनी जेवढं शिकवलं दोन वर्ष ते खूप हेल्प झाली त्याची नीटमध्ये आणि ते त्याच्यामुळे आजचा दिवस हा बघायला मिळतो आहे.
अकरा बाराची फ्रेश विद्यार्थी.
मला नीटमध्ये सातशे.
आम्ही आम आमचं मूळ गाव रत्नागिरी आहे, चिपळूण. तर आम्ही पूर्ण विश्वास ठेवून इथं आमच्या मुलगीला सरांना एक आम्ही पाल्य पालक समजून इथं आम्ही हे केलेलं, त्याचे तिने चीज केले. सरांनी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. सर आत्ताच मगाशी म्हटले की कपडे फाटके घालावे, माणसाने साधेमान राहावं, पण शिक्षण असावं. पण शिक्षण मिळण्यासाठी गुरु जो असावा तर ते आपले मोटेगावकर सर यांच्या मार्फत आपल्याला लाभलेले आहेत. आणि खरोखरच याचा सर्व विद्यार्थ्यांनी पुरेपूर फायदा घ्यावा, जसं आम्हालाही झालेला आहे. आणि इथून पुढे आर सी सी म्हणजे एम बी बी एसची फॅक्टरीच आहे, एम बी बी एस डॉक्टरांची फॅक्टरी आहे एवढं मी म्हणेन. आणि आर सी सीला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
माझं नाव सुखदा सुरेशराव जाधव आणि मी अ, यावेळेस ट्वेल्थ पास केली आणि नीटची एक्झाम दिली. तर त्या एक्झाममध्ये मला seven twenty out of seven hundred five marks मिळालेले आहेत आणि याचं सर्व क्रेडिट माझ्या पेरेंट्सला, माझ्या टीचर्सला आणि रिस्पेक्टेड मोटेगावकर सर यांना जाते आणि म्हणून मी त्यांची त्यांच्याशी खूप थँकफुल आहे आणि ग्रेटफुल आहे.